लहान मुलांना सुरू करताना आपण एकच अ, अ, म्हणजे एक पदार्थ एका वेळेस सुरू करावा.
अच्छा.
म्हणजे आता आज मी मला असं वाटतंय की मी नवीन त्याला काहीतरी सुरू करणार आहे, तर मी डाळ सुरू केली आहे.
हं.
तर मी डाळ मस्त उकळून घेतली आहे, त्याला घोटली आहे, त्याची कन्सिस्टन्सी मॅनेज केली आहे आणि ते मी त्याला पाजते.
हं. बरं.
तर आज त्याने डाळ घेतली आहे, दोन दिवस त्याने डाळ व्यवस्थित घेतली आहे.
हां.
त्यानंतर तिसऱ्या दिवशी मी अजून एक दुसरा पदार्थ ॲड करणार.
हं.
तर आपण म्हणतो ना की नवीन पदार्थ ॲड करताना एका वेळेस एकच पदार्थ. आता काय काय देऊ शकतात? मग आपण डाळ देऊ शकतो, खिचडी पातळ करून देऊ शकतो, खीर देऊ शकतो, त्यामध्ये तांदळाची खीर, खीरचे तर बरेच प्रकार आहेत, तुम्ही सगळ्या प्रकारची खीर देऊ शकतात.
हं. हो.
अ, मूग डाळची खीर करा, नाहीतर सुजीची अ, आपलं रव्याची खीर करा.
हं. रवा.
हे सगळं तुम्ही देऊ शकता. आणि बारा महिन्यानंतर तुम्ही त्याला अ, बटाटी उकडून देऊ शकता. सगळ्या प्रकारची जी मऊ फळं आहेत, जसं आपली केळी आहे, केळी मॅश करून दिली.
हं, हं.
मिक्सरला काही लावू नका, हाताने मॅश केलं बरं अ, पुरेसं आहे.
हाताने. हां.
आपलं ॲपल आहे, ॲपलला अ, चमचा घेतला एखादा, चमचाने खालवरून ते तसं दिलं.
हं. हो. हां. हं.
हे सहा महिन्यानंतर आपल्याला हळूहळू सुरू करायचं आहे. आठ.